जालन्यात काँग्रेसच्या इच्छुक उमेदवारांचे कार्यकर्ते भिडले आहेत. काँग्रेसचे निरीक्षक तथा खासदार डॉक्टर शोभा बच्छाव हे आज जालना दौऱ्यावर आहेत. यावेळी काँग्रेस निरीक्षक शोभा बच्छाव विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेत असताना काँग्रेस आमदार कैलास गोरंट्याल आणि काँग्रेसचे इच्छुक उमेदवार अब्दुल हाफिज यांचे कार्यकर्ते भिडले.
आज का ये अपनी सभ्यता नहीं है. मैं सभी भाइयों से विनती करता हूँ, कृपया शांतता बनाए रखे. कोई भी हल्ला बोलना करे, टिकट मांगने से टिकट नहीं मिलता.
सबसे विनंती है कि दो दो लोग आप है तो खासदार और बच्चा मैडम अंदर बैठे हैं जो।
काही अ, मुलाखती सुरू होत्या, त्या दरम्यान घोषणाबाजी झाली. काँग्रेसमध्ये हा वाद आहे का? आणि कुठेतरी तुमचे असं म्हणलात की अ, इच्छा मागण्याची पण अ, तिथं शक्ती म्हणजे मागू सुद्धा शकत नाही का तिकीट?
अशी परिस्थिती आज मला वाटते की पक्षामध्ये निर्माण केली जात आहे. मी पक्षाचा एक निष्ठावंत कार्यकर्ता आहे जालनामध्ये. माझे कार्यकालामध्ये मी जे काय केलं आहे सर्व मीडियाला आणि याचे या सर्व समाजातील घटकाला माहीत आहे. मी प्रामाणिक काम करणारा एक शिपाई आहे, काँग्रेस पक्षाचा एक पाईक आहे आणि विलासराव देशमुख साहेबांचा मी कार्यकर्ता आहे. आज विलासराव देशमुख साहेब नाही आहे, परंतु मला अभिमान आहे की त्यांनी दोन हजार बाराला मला औरंगाबाद जालना स्थानिक स्वराज्य मतदारसंघाचं त्यावेळेस तिकीट जाहीर केला होता, परंतु दुर्दैवाने त्यांचा मृत्यू झाला आणि आज ते आम्हाला आम्हाला सोडून गेलेले आहेत. आणि आज मी पक्षाचा तिकीट मागतो आहे, तर तिकीट मागायला माझे समर्थकासोबत मी हॉलमध्ये गेलो, घोषणा झाली. अरे, इतका काय राग येऊ लागला तुम्हाला? काय असं तुम्ही वरती येऊ येऊ देत नाही तुम्हाला? तुमचा स्वतःचा स्टेट स्टेज आहे का ते? पक्षाचा ब- प- पक्षाची बैठक होती, पक्षाचा सर्व काय होता. मी जर माझे समर्थकाला जर बाजूला केला नसता तर विनाकारण काही घटना घडल्या असते. आम्ही तर एक गोष्ट सांगतो तुम्हाला की आम्ही फार दूरचा बघतोय, हे बरोबर नाही. तुम्ही विद्यमान आमदार आहे, तुमचे लोक काय करताय हे बरोबर नाही आहे.